Hi friends, good morning, शुभप्रभात. स्वागत आहे सर्वांचं Blissful Life या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आज आहे संडे. बाहेरचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. काही लोकांची गडबड सुरू आहे बाहेर जाण्यासाठी, सुट्टीचा दिवस. सकाळचे शांत वातावरण, त्यात पक्ष्यांचा किलबिलाट आणि रस्त्यावरची तुरळक लगबग मनाला आणि डोळ्यांना खूप सुकवणारे असते. आज आपण संडे निमित्त फिशचा घाट घातलेला आहे. आपण आज कोळंबीची बिर्याणी आणि बांगडा फ्राय करणार आहोत. कोळंबीची बिर्याणीची रेसिपी जरूर पहा, खूप झटपट होणारी आहे आणि घरच्या घरी जे आपले साहित्य आहे त्यामध्ये आपण लगेच करू शकतो. आपण चिकन बिर्याणी करतो, मटन बिर्याणी करतो, पण कोळंबीची बिर्याणीसुद्धा खूप सुंदर लागते आणि झटपट होते. तर चला पाहूया काय काय आपण केले. मार्केटमधून कोळंबी आणि बांगडे आणले तेव्हा ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये मीठ, हळद, कोकमचा आगळ आणि लिंबू पिळून त्यांना मुरवत ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे कोकमचा आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा वापर जास्त करू शकता. आपण हे 15 मिनिटं ते अर्धा तास मुरवत ठेवू शकतो, जास्त वेळ सुद्धा चालेल, पण लवकर जर करायचे असेल तर 15 मिनिटं तरी मुरवत ठेवलेच पाहिजे. आणि ते बिर्याणीसाठी लागणारा बिर्याणीचा तांदूळ धुवून ठेवलेला आहे. आपण एक मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबऱ्याचे तुकडे, पुदिना, कोथिंबीर, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 मिरच्या आणि आल्याचा तुकडा. हे आपण सर्व बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. आणि बारीक झाल्यानंतर त्या बारीक झालेल्या पेस्टमध्ये आपल्याला थोडासा लिंबू पिळायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. ते कांदे एक मोठे 2 चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो एक मोठे 2, मिरची, इकडे तांदूळ भिजवून घेतलेला आहे, इकडे कोळंबी आहे, इथं हा खडा मसाला, तमालपत्र, काजू थोडे, धना पावडर, जिरा पावडर, चिकन बिर्याणी मसाला आणि हा आपला पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीचा बारीक करून घेतलेली पेस्ट. ओके, डन. आपण सुरुवात करू आता. इकडे कुकर तापवत ठेवलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला प्रथमतः सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. तमालपत्र, दालचिनी, मिरी, लवंग, त्यानंतर एका दुसरी मसाले वेलची, हे सर्व टाकून झाल्यानंतर तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा. कांदा लाल होईपर्यंत व्यवस्थित परतायचा.
आता यामध्ये जे 2 टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ. हे सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. थोडेसे मीठ टाकायचे म्हणजे कांदा व्यवस्थित परतला जातो. आता आपण यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आपण जो मसाला करून घेतलेला आहे तो सुद्धा आपण यामध्ये ॲड करायचा आणि पूर्ण सगळे हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाला घालून परतून घेतल्यानंतर यामध्ये आले लसणाची पेस्ट चमचाभर घालायची आहे. नंतर यामध्ये जे आपले बाकीचे मसाले आहेत, जिरा पावडर, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा फुल्ल भरून तो सुद्धा आपण यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तिखट पावडर टाकायची आहे विदाऊट मसाल्याची आणि चिकन बिर्याणीचा मसाला 1-1.5 चमचा यामध्ये ॲड करायचा आहे. यानंतर गरम मसाल्याची जी तिखट असते ते सुद्धा एक अर्धा चमचा किंवा 1 चमचा ॲड करायचा. जास्त तिखट घातले नसले तरी चालेल, कारण आपण मिरच्या घातलेल्या आहेत यात. आणि आता जी मुरवत ठेवलेली कोळंबी ती यामध्ये ॲड करून घ्यायची. कोळंबी ही मसाल्यांच्यामध्ये व्यवस्थित परतून घेतली पाहिजे. लगेच तांदूळ घालायची गडबड करू नका. व्यवस्थित परतून घेतल्यानंतरच तांदूळ त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि कोळंबीसह तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. काही जण कोळंबी ही तेलामध्ये तळून सुद्धा यामध्ये घालतात, ती सुद्धा टेस्ट छान लागते आणि कोळंबी व्यवस्थित शिजली जाते. यामध्ये आता घरामध्ये काजू होते म्हणून मी ॲड केलेले आहेत, घातलेले आहेत. तुम्ही नाही जरी घातला तरी चालेल. आणि बाजूला जे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ते आता यामध्ये आपण घालून घेऊ. पाणी जास्त घालायचे नाहीये, अगदी भात आपला बुडेपर्यंत थोडंफार पाणी घालायचं आहे. अगदीच जास्त घातला तर भात सुट्टा होणार नाही. भात आपला बुडेपर्यंतच पाणी घालायचं आहे, कारण कुकरमध्ये जास्त पाण्याची गरज नसते. कुकर आता मीडियम फ्लोवरती ठेवून एक शिट्टी होऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा, कारण भात कुकरमध्ये लवकर शिजतो. इथे मी बांगड्यांच्या मध्ये आले लसणाची पेस्ट आणि तिखट पावडर टाकून घेतलेली आहे. इकडे ताटामध्ये 0 नंबरचा रवा फ्राय करण्यासाठी मसाला आहे. रव्यामध्ये मी आणखीन थोडं तिखट घातलेलं आहे, कारण आम्हाला बांगडे तिखट लागतात.
तुमच्याकडे जर फ्राय करण्याचा तो मसाला नसेल तर तुम्ही तांदळाचे ज्वारीचे पीठ, त्याच्यामध्ये तिखट पावडर आणि मीठ घालून तो मसाला तयार करू शकता. हे आम्हाला त्या शॉपमध्ये फ्राय करण्याचा मसाला भेटला होता. आजकाल सगळीकडेच भेटतो. फिशच्या दुकानामध्ये, शॉपमध्ये हे मसाले आजकाल सगळीकडे अवेलेबल असतातच. आता बांगडा रव्यामध्ये व्यवस्थित परतून रवा लावून घेऊ बांगड्याला. इकडे गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपण शॅलो फ्राय करायचा आहे, डीप फ्राय नाही. त्यामुळे थोडेसेच तेल घालून आपल्याला हे बांगडे फ्राय करून घ्यायचे आहेत. ही आपली कोळंबी बिर्याणी बांगडा फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. खूप चविष्ट आणि झटपट रेसिपी आहे ही.
या ताटामध्ये कमी आहे ती फक्त सोलकढीची. सोलकढी जर असती तर आणखीनच खायला मजा आली असती. आणि हे तुम्ही पाहू शकता, माझी दोन्ही मुलं खूप आवडीनं ही कोळंबीची बिर्याणी खातात, खूप आवडीनं.
आजची रेसिपी स्पेशली कोळंबीची बिर्याणी तुम्ही करून बघा, खूप झटपट होते ती आणि फक्त पुदिना लागतो त्याला, वेगळं काय म्हणजे आपल्या घरात सहसा ते नसतं, पुदिना आपण आणून ठेवत नाही, बाकीच्या घरातल्याच गोष्टी आहेत. तुम्ही करून बघा, लहान मुलांना तर खूप आवडते. आणि Blissful Life या आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आजच्या व्लॉगला लाईक करायला विसरू नका. आणखीन काही तुमच्या कॉमेंट्स थ्रू काही तुमच्या मला हे असतील, सजेशन्स असतील तर सजेस्ट करा, नक्की सजेस्ट करा. आणि आता या अशा नोटवरती आपण आपला व्लॉग थांबूया. स्वस्थ रहा, मस्त रहा, शारीरिक आरोग्याबरोबर मनाचीही काळजी घ्या. Thank you to all. Shri Swami Samarth.